सोबत पत्रकार परिषदेला चंद्रहार पाटील उपस्थित आहेत शिवसेनेच्या माध्यमातून माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली एका अभिनव स्पर्धेचं आयोजन चंद्रहार पाटलांच्या नेतृत्वाखाली सांगलीमध्ये आहे आपल्याला माहिती आहे की बैलगाडा स्पर्धा ही बंद झालेली होती आणि तो सुरू करण्यासाठी कशा पद्धतीनं प्रयत्न झाला ते प्रयत्न करत असताना त्याच्यामधले एक घटक स्वतः चंद्रहार देखील होते ज्यावेळी ह्या स्पर्धा सुरू झाल्या तर त्या स्पर्धा शेतकऱ्यांना उपयुक्त कशा ठरतील हा प्रयत्न प्रत्येकाकडनं करण्यात आला आणि आज मला सांगताना आनंद होतो आहे पूर परिस्थिती निर्माण झालेली असेल किंवा अन्य ठिकाणी काही अडचणीच्या परिस्थिती निर्माण झालेली असताना शेतकऱ्यांना या स्पर्धेतनं शेत कशा पद्धतीचा फायदा होईल यासाठी श्रीनाथ केसरी नावानं बैलगाडा स्पर्धेचं देशातलं सगळ्यात मोठं आयोजन हे सांगली शिवसेना जिल्ह्याच्या वतीनं करण्यात आलेला आहे परंतु ही स्पर्धा करत असताना गोवंश संवर्धन हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून या स्पर्धेचं आयोजन होतं आहे या स्पर्धेतनं अनेक सामाजिक उपक्रम शिवसेनेच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यामध्ये राबवले जाणार आहेत आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल की दोन महिन्यापूर्वी चंद्रहार पाटलांच्याच नेतृत्वाखाली शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये जम्मूमध्ये एक सामाजिक उपक्रम झाला तो म्हणजे सुमारे बाराशे पैलवानांनी सैनिकांसाठी रक्तदान केलं त्याच्यानंतरचा हा दुसरा उपक्रम आहे आणि हा उपक्रम करत असताना सामाजिक भान सामाजिक जाणीव ही डोळ्यासमोर ठेवून आपण हे उपक्रम राबवतो आहे या स्पर्धेच्या निमित्तानं ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली होती त्यांना मदत करण्याचा देखील निर्णय सांगली जिल्हा शिवसेनेनं घेतलेला आहे ज्या महिला आहे महिना भगिनी आहेत त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी गो गोमाता इतर म्हणजे त्यांना गायी आपण देणार आहोत त्यांना व्यवसाय निर्माण करण्यासाठी आणि याच्यामध्ये बक्षिसं जी लावलेली आहेत ही शेतकऱ्यांसाठी उपयुक्त अशी बक्षिसं लावलेली आहेत या बैलगाड्या स्पर्धेतनं जे जिंकतील त्यांना जसं गाडीचं बक्षीस लावलेलं ला आहे तसं ट्रॅक्टरचं देखील बक्षीस लावलेलं ला आहे जेणेकरून या ट्रॅक्टरचा उपयोग त्यांना त्यांच्या शेतीसाठी झाला पाहिजे शेतीचा अवजार म्हणून झाला पाहिजे आणि ज्या स्पर्धेमध्ये हे शेतकरी येतात त्यांच्या शेतीसाठी या स्पर्धेचा उपयोग झाला पाहिजे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून हे देशातली सगळ्यात मोठी स्पर्धा शिवसेनेच्या माध्यमातून आयोजित केली जाते आता ही स्पर्धा जाहीर केल्यानंतर काही आ, शंका निर्माण केल्या जातात काही गोष्टी बोलल्या जातात पण या सगळ्याच गोष्टीला उत्तर देण्याचा निर्णय या स्पर्धेमधनं घेण्यात आलेला आहे म्हणून सुरुवातीला मी सांगितलं की गोवंश संवर्धन महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचा उपक्रम ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे तिथं मदत आणि या स्पर्धेतनं जे विजेते ठरणार आहेत त्यांना ट्रॅक्टरसारख्या उपकरणाची उपलब्धता ही या स्पर्धेची फार मोठी अचिवमेंट आहे एक नंबरला फॉर्च्युनर लावली पण ती देखील शेतकऱ्यालाच मिळणार आहे ती श्रीमंताला मिळणार नाही आहे ज्याच्याकडे बैल आहे ज्याच्याकडे बैल जोडी आहे तो या स्पर्धेमध्ये शेतकरी जिंकल्यानंतर तो शेतकरी फॉर्च्युनरचा मालक होणार आहे म्हणजे शेतकऱ्याला पैसे न देता त्याची जी काही बैलाप्रतीची आत्मीयता आहे किंवा त्या स्पर्धेप्रतीची आत्मीयता आहे त्याच्यानंतर तो शेतकरी मोठ्या गाडीमध्ये बसला पाहिजे ही भूमिका शिवसेनेच्या वतीनं घेतली आणि त्या गाडीचं बक्षीस देखील तिथं लावलेलं आहे आणि याच्या मागं अजून जे व्यवहार चालू आहेत ते आमच्या दृष्टीनं महत्त्वाचे आहेत की ही स्पर्धा आहे म्हटल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये जवळजवळ शंभर कोटी रुपयाचा टर्नओ झालेला आहे त्याची आपल्याकडे आप न्यूजपेपरचे पुरावे पुरावे देखील आहे की शेतकरी स्वतः जाऊन बैलजोडीची खरेदी करतो आहे त्याच्यातनं एक बैलजोडी जो विकणार आहे किंवा देणार आहे त्याला देखील लाखो लोकं मिळत आहेत त्याच्यामुळे या व्यवहारामध्ये शेतकऱ्यांना शंभर कोटी रुपयाचा टर्नओव्हर झाला आहे ही देखील या स्पर्धेची खासियत आहे आणि म्हणून ही वेगळी स्पर्धा आहे माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही नऊ तारखेला सांगलीमध्ये करतो आहे साहेब स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि ह्याचा अजून एक अभिनव उपक्रम ह्याचा बक्षीस समारंभ मुंबईमध्ये होणार आहे म्हणजे जे शेतकरी आहेत ते मुंबईमध्ये येतील त्यांनी कशा पद्धतीनं शेतीसाठी या बैलांचा वापर केलेला आहे ते धावण्यासाठी कसा वापर करतात स्पर्धेसाठी कसा वापर करतात हे मुंबईसारख्या मेट्रो सिटीला कळावं म्हणून बैलगाड्यांसकट हे शेतकरी मुंबईमध्ये येतील आणि मुंबईमध्ये याचा मोठा बक्षीस समारंभ होणार आहे त्याच्यामुळे ही स्पर्धा शिवसेनेच्या दृष्टीनं मी महाराष्ट्रात नाही देशात पहिल्यांदा घेतली जाते याच्यामध्ये शिवसेनेचं पहिलं अधिवेशन देखील असणार आहे शेतकऱ्यांचं जे शेतकरी या सगळ्या यंत्रणेशी निगडीत आहेत त्यांचं अधिवेशन देखील असणार आहे आणि म्हणून आपल्याला देखील मी या स्पर्धेचं निमंत्रण देतो की सगळ्यात मोठी स्पर्धा या स्पर्धेला किमान चार ते साडेचार लाख लोक उपस्थित राहतील अशी ही स्पर्धा असणार आहे तर या स्पर्धेला आपण देखील यावं आणि आपल्याला जर योग्य वाटलं तर आमची प्रसिद्धी करावी एवढीच विनंती करण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे शेतकऱ्यांसाठी या स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे गोवंश संवर्धनासाठी या स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे आणि याच्यामध्ये सांगली शिवसेना एकनाथ शिंदेसाहेबांचा सत्कार मोठा करणार आहे एवढ्यासाठीच की देशामधलं एकनाथ शिंदेसाहेबांचं नेतृत्व हे एकमेव असं नेतृत्व आहे

तेव्हा अनेक योगायोग असतात तसं श्रीनाथ केसरी श्री हा योगायोग आहे आणि त्याच्यामध्ये श्रीकांतजींचं पण नाव आहे आणि एकनाथ म्हणजे शिंदेसाहेबांचं नाव आहे ही कल्पकता चंद्रहार पाटलांची आहे त्याच्यामुळं ही स्पर्धा ही आमच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे आणि अशा स्पर्धा मला तर सगळ्या पक्षाच्या आणि सामाजिक कार्यकर्त्यांना या स्पर्धेच्या माध्यमातून विनंती करायची आहे आपण बैलगाडी स्पर्धा करतो आपण बैलगाडा स्पर्धा करतो आपण अश्वस्पर्धा करतो आपण श्वान स्पर्धा करतो अशा पद्धतीच्या स्पर्धा जर शेतकऱ्यांना उपयुक्त झाल्या तर शेतकऱ्यांवर जी आर्थिक संकटं येतात ती देखील अशा स्पर्धेतनं दूर व्हायला त्याच्यामध्ये त्याचा फायदा होईल आणि अशा स्पर्धा त्यांनी घ्याव्यात पक्ष ठीक आहे पक्षीय वातावरण ठीक आहे आपण सगळ्या टीका टिप्पणी करतो ते पण ठीक आहे पण शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून देशाच्या पातळीवर जरी पहिली स्पर्धा कुठची होते तरी सांगली शिवसेना जिल्ह्याच्या वतीनं जी आम्ही स्पर्धा करतोय ती स्पर्धा पहिल्यांदा होते त्या दिवशी होणार आहे नाही शिवसेना याला प्रचंड ज्याला आपण क्रिकेटला जसा फॉलोअर्स आहेत तसं बैलगाडा स्पर्धेला देखील लाखो फॉलोअर्स आहेत बैलगाडा स्पर्धेमध्ये जे बैल धावतात त्याचं नाव उदाहरण काय बकासूर हरण्या हां ते मध्ये फॉलोअर्स आहेत म्हणजे बकासूर हरण्या बिरण्या हे जे बैल आहेत त्यांना मिलियन मध्ये फॉलोअर्स आहेत आणि हे सगळे बैल जे आहेत हे या ठिकाणी धावणार आहेत त्याच्यामुळे त्यांना बघायला लाखोंचा जनसमुदाय उपस्थित राहील अशी ही स्पर्धा आहे आणि त्याच्यातनं शेतकऱ्याचं देखील संवर्धन आणि गोवंश संवर्धन देखील आम्ही करणार आहोत शेतकऱ्याच्या मदणीसाठी ही स्पर्धा तर भरली जाते मात्र काही दिवसांपूर्वी तो पाऊस झाला राज्यभरामध्ये त्यामध्ये अजून शेतकऱ्यांना मदत पोहोचलेली नाही अशा प्रकारचं ठिकाणा काय ते ठीक आहे ते सकाळचं ते बोलत बोलतं आणि त्यांना बोललंच पाहिजे असं त्यांनी स्वतःवर एक बंधन टाकून घेतलेलं आहे साडेआठ हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना देण्याच्या संदर्भातला निर्णय हा शासनानं घेतलेला आहे त्याच्यावर मदत व पुनर्वसन कार्यवाही देखील केलेली आहे काल तर माननीय मुख्यमंत्री मोदयांनी स्पष्ट भाषेमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की लवकरात लवकर हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले पाहिजेत आणि याचं भान ठेवून देखील शेतकऱ्यांना या स्पर्धेतनं मदत व्हावी यासाठी देखील मदत करण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे शासनाचे जे नियम आहेत कोर्टाचे जे आदेश दिले कोर्टाने या स्पर्धेसाठी लाठीकाठी वापरायची नाही किंवा अनेक जे अवजार वापराय जायची पूर्वी बैल पळवण्यासाठी मग त्यात अनेक प्रकार होते बॅटरी होती किंवा शेपूट शेपूट बिरगळणे शेपूट चावणे असे अनेक प्रकार होते पण त्यातलं सगळं जे जे शासनाचे कोर्टाचे जे नियम आहेत त्या नियमानुसार आपल्या ह्या स्पर्धा होणार ह्या दोन प्रकार होणार आहेत पत्ट एक तीन फेऱ्यांचं मैदान म्हणजे पट्टा पद्धत जी म्हणतो आपण दहा गाड्या एकदम सुटणार एक हजार फुटाचं ते अंतर असतंय ही एक पद्धत होणार आणि एक पद्धत दुसरी पद्धत जी आहे ती कर्नाटक आणि महाराष्ट्रमध्ये खेळली जाते एक की एकदा गाडी सुटली की ती सहा ते सात किलोमीटर प पळून येते म्हणजे त्यातला जो पहिला येईल तो विजेता होतो म्हणजे त्या पद्धतीला एक फॉर्च्युनर गाडी ठेवलेली आहे आपण आणि ह्या पद्धतीला एक फॉर्च्युनर गाडी ठेवलेली आहे त्याचबरोबर श्वान स्पर्धा सुद्धा आहेत म्हणजे हे सर्व गोष्टी ज्या शेतकऱ्यांच्या घरा घरात जोपासल्या जातात त्या सर्व आपण शॉनला सुद्धा आपण ट्रॅक्टर ठेवलेलं आहे पहिलं बक्षीस म्हणजे अनेक वेळा आपण बघतो की क्रिकेटरलाच बी डब्ल्यू मर्सिडी दिलेली बघतो आपण पण आज शिवसेना पक्षाच्या वतीनं शेतकऱ्याचा फॉर्च्युनर देऊन सन्मान होणार आहे म्हणजे हे देशातलं पहिलं उदाहरण असेल आणि मला वाटते शेतकऱ्यांचा एवढा मोठा विचार करणारा शिवसेना हा पहिला पक्ष असेल महिलांसाठी एक वेगळी महिलांसाठी आपण महिलांची संख्या त्या क्षेत्रामध्ये थोडी कमी आहे की भविष्यात जास्ती व्हावी म्हणून आपण प्रत्येक सहभागी महिलेला चषक असेल किंवा ठराविक मानधन असेल अशा पद्धतीने देऊन त्या महिलांचा सहभाग कसा वाढवता येईल अशा पद्धतीनं प्रयत्न करणार आहोत आणि त्यांचाही गट सोडणं सो म्हणजे साहेबांच्या हस्ते आपण साहेबांच्या समोर महिलांचा एक गट त्या स्पर्धेमध्ये सोडणार आहोत